नमस्कार मंडळी, श्रावण महिना आता सुरू होत आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण विविध शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी जात असतो. पुणे जिल्ह्यामध्ये अशी पाच शिवमंदिरे आहेत जी आपल्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांमुळे ओळखली जातात. या शिवमंदिरांचे दर्शन आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नंबर एक, पांडेश्वर शिवमंदिर. पांडवेश्वर शिवमंदिर हे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यामध्ये पांडवेश्वर गावामध्ये वसले आहे. येथील उत्कृष्ट शिल्पकला आपल्याला मोहित करते. श्रावण महिन्यामध्ये येथे दर्शनासाठी गर्दी असते. येथील विशाल शिवलिंग या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. पांडेश्वर मंदिराच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तेथे तुम्ही तो पाहू शकता. नंबर दोन, सोमेश्वर मंदिर, करंजे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यामध्ये करंजे गावामध्ये हे शिवमंदिर वसले आहे. येथे साक्षात महादेव सर्परूपामध्ये दर्शन देतात. श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचदा सर्परूपातील महादेवाचे येथे दर्शन होते, त्यामुळे हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. सोमेश्वर मंदिराच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नंबर तीन, बनेश्वर शिवमंदिर. पुणे सातारा रस्त्यावरील नसरापूरमध्ये हे शिवमंदिर स्थित आहे. निरनिराळ्या प्रकारचे मासे असलेली स्वच्छ पाण्याची कुंडे हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. बनेश्वर मंदिराच्या नजीकच बनेश्वर मनोद्यान आहे, तेथे तुम्ही जाऊ शकता. ह्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नंबर चार, संगमेश्वर मंदिर. सासवडमध्ये असलेले हे मंदिर करा आणि चांबळी या नद्यांच्या संगमावर वसले आहे, त्यामुळे याला संगमेश्वर असे नाव आहे. अतिशय सुंदर असलेले हे मंदिर आपल्या शिल्पकलेमुळे आणि अप्रतिम सौंदर्यामुळे प्रसिद्ध आहे. या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. नंबर पाच, भुलेश्वर शिवमंदिर. पुणे जिल्ह्यातील माळशिरस गावामध्ये हे शिवमंदिर स्थित आहे. येथील शिल्पकला अतिशय उत्कृष्ट दर्जाची असून पुण्याचे वेरूळ म्हणून या शिवमंदिराची ओळख आहे. वरील सगळ्या मंदिरांच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथे तुम्ही जाऊन पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला आवर्जून कळवा.